मोठं असं तर नमस्कार मंडळी, मी आहे Pravin Kumbhar आणि माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र, आज आपण जाणार आहोत APMC Vashi fruit मार्केटला. याचं कारण म्हणजे मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त जर कुठलं फळ मिळत असेल ते म्हणजे आंबा. तर आंब्याच्या खूप साऱ्या व्हरायटी आणि खूप मोठ्या प्रमाणात आंबा APMC मार्केटमध्ये आता आलेला आहे आणि त्याचे दर देखील घसरले आहेत. आणि यात सर्वात चवीला जर कुठला आंबा असेल तर तो असतो हापूस आंबा. तर तो हापूस आंबा कसा ओळखायचा, त्याचा लिलाव प्रक्रिया कशी असते आणि हापूस आंब्याचे दर काय आहेत आणि खात्रीशीर हापूस आंबा कोठे मिळतो याचा व्हिडिओ मी आज करणार आहे. तर मंडळी, आपण जाणार आहोत APMC Vashi fruit मार्केटला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि तत्पूर्वी अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, तुम्हाला अशा अनेक नवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. बघू शकता आपण मल्हारराव बाबूराव कंपनी येथे आलेले आहेत. बघू शकता आंब्याची खूप मोठ्या प्रमाणात आवक, खूप मोठ्या प्रमाणात आवक आता आलेली आहे. तर खूप साऱ्या मोठ्या प्रमाणावरती बघू शकता हे आंबे. तर डाळिंब देखील खूप मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे आणि डाळिंब पण बघ. तर बघू शकता आंब्याच्या पेट्या कशा पद्धतीने या ठिकाणी लावलेल्या आहेत. एकदम क्वालिटी माल, नंबर 1 क्वालिटी का.
खोल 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 खोल, चला भारी आहे, चिरी दे.
तर बघू शकता मंडळी, त्यांनी माल दाखवण्याचं काम करतं. तर बघू शकता माल कसा खोलला जातो आणि खूप गडबड असते आणि खूप स्किलवाले या ठिकाणी एम्प्लॉय लागतात. पण कशा पद्धतीने माल खोलायचं, कशा पद्धतीने करायचं, कशा पद्धतीने माल विकायचं, यासाठी खूप मोठं स्किल लागतं मित्र. आणि इथे काम करायचं म्हणजे खरंच मला एक्सपिरियन्स असणं खूप आवश्यक आहे. आणि तुम्हाला जर आंब्याचा बिझनेस करायचा असेल तर जी आपली MDD company आहे, हे आपल्या मराठी माणसाची कंपनी आहे. आणि बघू शकता एकदम क्वालिटी माल बघू शकता.
एकदम सुपर.
सो एकदम सुपर क्वालिटी माल बघू शकता कशा पद्धतीने चालतंय.
चल भारी, चल भारी, चल भारी.
बघू शकता किती जबरदस्त नंबर 1 क्वालिटी माल आहे.
बोलो बोलो बेटा, इधर लो, चिली लो.
चल भारी, दो दो आम ऊपर निकालो सबका.
बघू शकतो
इधर से चालू कर, मैं इधर हेरायला खोलायचं.
एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे. आणि याची साईज देखील बघू शकता म्हणजे कमीत कमी हा 300 ग्रॅमचा हा आंबा असू शकतो. एकदम जम्बो साईज आहे. ही साईज बघा मंडळी आणि क्वालिटी पण एक नंबर आहे, असं नाही की. आणि हा पूर्ण आलेला आहे, हा कोकणातून आंबा आलेला आहे. बघू शकता बंडाचा वापर बघू शकता. बघू शकता कशा बघू शकता.
खाली करा.
अशा पद्धतीने या ठिकाणी चालतं. आता लिलाव चालतो. तर बघू शकता, बघू शकता, बघू शकता कशा पद्धतीने लिलाव चालतो. तर बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने माल आता खाली केला जातोय. आणि बघू शकता प्रत्येक क्वालिटी माल बघू शकता, एकही आंबा तुम्हाला या ठिकाणी खराब लागणार नाही. जेके कंपनीच आहे का? JK company, JK company, okay. तर जेकेचा माल बघू शकता मित्रांनो, NTD. आणि एकही क्वालिटी म्हणजे एकही आंबा तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचा मिळू शकतो. बघू शकता हे लाईव्ह शूटिंग चालू आहे, याच्यामध्ये अजिबात फसवणूक काय नाही. एकदम कोणतेही जरी पेटी उघडलात तरी तुम्हाला जो माल आहे तो माल सारख्या प्रतीचाच एक नंबर क्वालिटीचा माल मिळणार आहे. तर बघू शकता आणि क्वालिटी बघू शकता कसं आहे, एक नंबर अशी क्वालिटी आहे. आणि हा एकदम टॉप क्वालिटीचा माल असतो. आता याचे रेट पण आपण जाणून घेणार आहोत. तर कसं बघा मंडळी, म्हणजे असं नाही की या ठिकाणी खरंच म्हणजे तुम्ही अगदी डोळे झाकून विश्वास ठेवून या ठिकाणी हा माल खरेदी करू शकता. तर मंडळी बघा एक नंबर क्वालिटीचा माल आहे. आणि आपल्या समोर आता ही एक पेटी खाली केलेली आहे आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्हाला एकही सगळ्या एकाच साईजचे जे आंबे आहेत, एकाच साईजचे आंबे तुम्हाला इथं आढळले आहेत. एकही बारीक किंवा छोटा किंवा खराब आंबा तुम्हाला लागला नाही. बघू शकता पूर्ण पेटी आता आपल्या समोर ही खाली केलेली आहे. आणि बघा या ठिकाणी एका साईजचा आणि एक नंबर क्वालिटीचा आंबा तुम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे, बघू शकता. आणि आता ही पेटी खाली झाली आहे.
डंडी वाले के साथ में
आणि ही 4 डझनाची पेटी बघू शकता म्हणजे आपण मला बघू शकता.
आगे आगे आगे.
आणि अशा पद्धतीने हा लिलाव चालतो बघू शकता या ठिकाणी. कस्टमरला या ठिकाणी आंब्याचे काढून दाखवले जाते बघू शकता. आणि एकदम क्वालिटीचा आंबा आहे.
NND जी कंपनी आहे यांच्याकडून तुम्हाला खात्रीशीर हापूस आंब्याचा पुरवठा केला जातो. तर विजय ढोले सर आपल्याशी बोलणार आहेत. तर विजय सर, तर तुम्ही सांगा, या माल कुठून येतो आणि खात्रीशीर हा हापूस असतो का?
सध्या जो माल मार्केटमध्ये येतो APMC fruit मार्केटमध्ये, त्या मार्केटमध्ये येणाऱ्या मालाचं प्रमाण रत्नागिरी आणि देवगड इथून मोठ्या प्रमाणामध्ये माल सध्या APMC fruit मार्केटमध्ये चालू आहेत. त्याच्यामध्ये आता माल चालू होऊन जवळजवळ 1.5 ते 2 महिने झालेले आहेत. तर आता पूर्ण माल संपूर्णपणे मॅच्युरिटीला आलेला आहे. आता जो कोणताही आंबा तुम्ही खाल त्याची टेस्ट तुम्हाला एकदम 100% परफेक्ट लागेल. फक्त माझी एक विनंती आहे सर्वांना, तुम्ही माल पाहून घेताना, कारण माल मार्केटमध्ये इकडचा कर्नाटक पट्ट्यातले माल येतात, केरळच्या पट्ट्यातले माल, साऊथचा माल मार्केटमध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात येतो. फक्त जे खाणारी मंडळी आहेत त्यांना मालाची क्वालिटी आणि त्याची चव कळण्यासाठी त्यांनी देवगड किंवा रत्नागिरीचाच हापूस खाल्ला पाहिजे. ते ओळखण्यासाठी देवगडच्या किंवा रत्नागिरीच्या मालाचं जे कटिंग येतं ते केशरी कटिंग येतं आणि जर कर्नाटक आंबा खाला तर तो येलो कलरचा कटिंग आणि त्याच्या टेस्टमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. मी तुम्हालाही विनंती करतो सर्वांना, जर तुम्हाला खात्रीलायक आणि खात्रीशीर जर आंबा घ्यायचा असेल तर तुम्ही APMC fruit मार्केटमध्ये गाळा नंबर जे 461 निवृत्ती नानाजी ढोले अँड सन्स कंपनीमध्ये, कंपनीचे मालक अरुण अरुण शेठ ढोले आणि विजय ढोले हे आमची मुलं, असे ढोले, एस ढोले, आमचा संपूर्ण परिवार 100 वर्षापासून इथं कार्यरत आहे. तरी सर्वांनी मार्केटमध्ये माल जर घ्यायचा असेल क्वालिटीचा तर आम्हाला कधी पण भेट द्या, तुम्हाला योग्य भावात माल मिळेल याची गॅरंटी. आणि हे आंबे खरोखर चांगले आंबा जर वर्षातून कधीतरी आपण खातो, जर खाताना तुम्हाला त्याची चव राखायची असेल किंवा त्याला रिस्पेक्ट म्हणून जर खायचं असेल तर क्वालिटीचे आंबेच खा. कारण कोणताही भेसळयुक्त माल मार्केटमध्ये मिळतो, तो खाण्यापेक्षा चांगले आंबे खा, तुमची त्याची हेल्थ पण जपली जाईल आणि तुम्हाला आंबा खाण्याचं समाधान मिळेल आणि तुम्ही दिलेले ज्याचे पैसे आहेत त्याचं तुम्हाला चीज होईल याची मी गॅरंटी देतो. धन्यवाद. तुम्ही कधी आम्हाला भेटू शकता.
तुमचा नंबर पण सांगा, नंबर सांगा.
Vijay Nivrutti Dhole, APMC fruit market, Nivrutti Nanaji Dhole and sons company, गाळा नंबर जे 461, 9867932396 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही याच्यावर कधी संपर्क करू शकता. मालाची गॅरंटी आमच्याकडे मिळेल. धन्यवाद.
नाही नाही, एक प्रश्न असा होता, मग कस्टमर तुमच्याकडूनच का माल घ्यावा याचं थोडं 2 मिनिटं सांगा.
कस्टमरनी माल आमच्याकडे का घेतला पाहिजे याची मी ग्वाही तुम्हाला देतो. 100 वर्षापासून आम्ही कार्यरत आहोत आणि आम्ही ज्या शेतकऱ्यांबरोबर आमचा टाईप झालेला आहे, रत्नागिरी देवगडचे शेतकरी, ते पूर्णपणे सेंद्रिययुक्त काम करतात. कोणत्याही पद्धतीचं रासायनिक खत झाडांना किंवा त्यांच्या मुळांना टाकत नाही. रेसिड्यू फ्री आंबा 100% आमच्याकडे मिळतो, ही आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो.
म्हणून मी विनंती करतो का माल तुम्ही मार्केटमध्ये येऊन आमच्याकडे खरेदी करा, मालक तुम्हाला तुमच्या पैशाचं चीज झालेली आहे.
ओके.
धन्यवाद.
आणि सध्याचा दर काय चालू आहे आता सध्याचा दर?
सध्या आता कच्च्या मालाचे दर 400-500 रुपये डझन पासून 800-900 रुपये डझन पर्यंत आहे एका डझन.
आणि कस्टमरला स्कॅमर पासून वाचायचं असेल तर काय करू शकतो? एखादा आता हापूस आंबे सांगून दुसरे विकतात, याच्यात काय करू?
ते कसा ओळखणार कसं?
सांगितलं मला.
हा, ओके, मग सांगितलं लाल तुमचं.
देवगड आंबा आणि रत्नागिरी आंबा ओळखायची खूण, आंब्याचा शेप हा पूर्णपणे वेगळ्या पद्धतीचा असतो. परफेक्ट आंबा असतो गोल पद्धतीचा, हा लांबट आंबा असतो, गोल आंबा असतो देवगड रत्नागिरी. आणि हा आंबा कापल्यानंतर केसरी निघतो, त्याचा स्वाद निघतो. तयार आंब्याला स्मेल घ्या 100% आणि कापल्यानंतर याचं कटिंग केसरी येतं. आता हे कर्नाटकचे जर आंबे घेतले तर त्याचा शेप लांबट लांबट पद्धतीचा शेप असतो आणि कापल्यानंतर ते येलो निघतात आणि टेस्ट तुम्हाला टेस्ट खायल्यानंतर त्याची कळल तो आंबा एवढा गोडीला लागत नाही जेवढा येतात. ते पण आंबेच आहे, परंतु देवगड आंब्याची चव आहे ती त्याच्यात मिळणार नाही.
ओके
तुम्हाला गॅरंटी देतो की कधी या आम्हाला भेटा, तुमचं समाधान 100% होईल.
ओके.
धन्यवाद.
आता आपण बघितलं की ढोले सरांनी या ठिकाणी या शॉपबद्दल माहिती सांगितली.
हे महेंद्रा.
तर तुम्हाला मी शाश्वती देतो की या ठिकाणी तुम्हाला फक्त जो खात्रीशीर देवगड आणि रत्नागिरी हापूस आंबा तुम्हाला मिळतो. या ठिकाणी आपल्या मराठी माणसाचं दुकान आहे, त्यामुळे तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर नक्की त्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही फोन करून या ठिकाणी खात्रीशीर हापूस आंबा घेऊ शकता, याची तुम्हाला मी शाश्वती देतो. तर नमस्कार, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.